गणेवाडी येथील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे काम निकृष्ट. पाटण तालुक्यातील मौजे ठोमसे येथील गणेवाडी येथील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून झालेले काम हे निकृष्ट दर्जाचे झाले आहे. या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी गणेवाडी येथील ग्रामस्थ करू लागले आहेत.
मी गणेश सखाराम कदम, गणेवाडीचा ग्रामस्थ आणि कायमचा रहिवासी असून काही हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतनं तीन कोटी एक्केचाळीस लाख सोळा हजारात मंजुरी आहे. काही तरी ह्या रस्त्याचं काम आताच तीन महिन्यापूर्वी पूर्ण झालेलं आहे. ह्या तीन महिन्यात ह्या रस्त्याची दुरावस्था अशी बघितली बघायला गेली तर आता हा रस्ता खचलेला आहे. हं. तरी ह्या वा कॉन्ट्रॅक्टदाराला वारंवार आम्ही सांगूनसुद्धा ह्या माणसाने ह्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. हं. तरी ह्या रस्त्याची निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, तरी रीतसर ह्याची चौकशी व्हावी.
पंचनामा न्यूजसाठी मल्हारपेठ प्रतिनिधी गणेश माने.